नमस्कार. मुखेड आश्रमशाळेतील शिक्षकाने केला तिन्ही अल्पवयीन मुलीचा विनयभंग. शहादा तालुक्यातील तिन्ही अल्पवयीन मुलींवर विनयभंग. विनयभंगासह पोस्को अंतर्गत हरीश पाटील या शिक्षकांवर गुन्हा दाखल. शिरपूर तालुक्यातील मुखेड येथील आश्रमशाळेतील तीन अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी शिरपूर शहर पोलिसात संशयित शिक्षकावर विनयभंगासह पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी विद्यार्थिनीच्या पालकांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. संशयित हरीश पाटील, राहणार विद्योदय प्राथमिक व माध्यमिक अनुदानित आश्रमशाळा, मुखेड, तालुका शिरपूर यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शिरपूर तालुक्यातील मुखेड येथील विद्योदय प्राथमिक व माध्यमिक अनुदानित आश्रमशाळेत नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील एका गावातील तीन अल्पवयीन मुली शिकण्यासाठी दाखल आहेत. या आश्रमशाळेत संशयित हरीश पाटील हा निवासी शिक्षक म्हणून कार्यरत आहे. या आश्रमशाळेत आदिवासी समाजाच्या मुली शिक्षण घेत असून व अल्पवयीन असून देखील संशयिताने 21 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री तिन्ही पीडितास एकत्र झोपले असताना रात्री 1 ते 2 वाजच्या सुमारास संशयित पीडितांमध्ये झोपून पीडितेच्या अंगावरील कपड्यांचे आत हात टाकून स्त्री मनाला लज्जा उत्पन्न होईल असे गैरकृत्य केले. तसेच यापूर्वी देखील संशयिताने असेच कृत्य केल्याची फिर्याद पालकाने दाखल केली आहे. हरीश पाटील यांच्या विरुद्ध विनयभंग व पोस्कोसह विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे हे करीत आहेत. Satpuda साठी नितीन सावडे, शिरपूर.